साहेब, chaganbhujbal sharadpawar भेटले आणि त्यांनी आव्हान असे केलंय की ओबीसी आणि मराठा वाद मिटावा.
नाही नाही छगन भुजबळजी भेटले पवार साहेबांना आणि मराठा ओबीसी वाद मिटावा हे म्हटलं, हे तर चांगली गोष्ट आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र हा असा जाती जातीमध्ये भेद निर्माण होणं योग्य नाही. काही प्रश्न असतील सुटले पाहिजे, मागणी असतील मान्य करण्याच्या, परंतु त्यामध्ये तेढ कुठे निर्माण होऊ नये ही योग्य आहे. आणि तेवढ्यासाठीच भेटले असतील तर आनंदाचीच गोष्ट ती आहे, पण तेवढ्यासाठीच भेटले का? कारण एकंदर आता महायुतीमध्ये बरीच गडबड आहे असं मला समजतं आणि महायुतीचे बरेच बरेच नेते आता आमच्या संपर्कात येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्यांचं कारण सांगितलं असेल तर आनंदाच गोष्ट आहे, पण दुसरंही कारण असं असू शकतं असं मला वाटतं.
मुनगंटीवार असे म्हणतायत की अं, जे पोस्टमार्टम वोटिंग केलं विधान परिषदेला, त्यांची आणि अजितदादा आणि फडणवीसांची बैठक झाली.
हे काय आम्हाला माहित नाही. काही काही लोकांचं क्रॉस वोटिंग झालं हे तर आम्ही मान्य करतोय. आम्हाला काही निष्पत्ती त्याच्यात आलेली आहे, आम्ही अहवाल तो दिल्लीला दिलेला आहे. योग्य निर्णय योग्य वेळी होईल.
सकाळच्या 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 सर्वेत अ, विधानसभेतील महाविकास आघाडीचं पारडं जड दाखवते.
त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येणार आहे?
आहेच आहे. जनतेला पहिली एक गोष्ट मान्य होत नाही की ज्या पद्धतीचं हे सरकार बनलं, कोणत्या पद्धतीनं ज्या पद्धतीने बनलं हेच मान्य होत नाही. कारण हे सरकार सत्ता मिळवण्याकरता ज्या पद्धतीने माणसं फोडण्यात आली, त्यांच्यावर दबाव करण्यात आले, त्यांच्यावर वापर निर्णय पद्धतीचा वापर त्यामध्ये झाला, खोक्यापर्यंत चर्चा झाल्या, हे जनतेला बिलकुल मान्य नाही. जनता बिलकुल विसरण्यास तयार नाही. लोकसभेपेक्षा चांगला प्रतिसाद हा विधानसभेला मिळेल, कारण हे सरकार आणि त्याचं कार्य बिलकुल मान्य नाही.
एका बाजूला शरद एका बाजूला शरद पवारांचं वय झाले, त्यांनी घरी बसावं असं म्हणणारे नेते आता शरद पवारांकडे मराठा आणि ओबीसी वाद मिटवायला जातात.
ठीक आहे, खरं म्हणजे आदरणीय पवार साहेब खूप आपल्या दृष्टीनं एक महत्वाचं व्यक्तिमत्व आहे, आदरणीय व्यक्तिमत्व आहे, मार्गदर्शक व्यक्तिमत्व आहे. दुर्दैवानं त्यांच्या बाबतीत ही वयाची याची चर्चा केली गेली, हे आपल्याला संस्कृतीला सुद्धा शोभणार नाही त्यांच्या बाबतीत जे झालं ते. परंतु शेवटी पवार साहेब मार्गदर्शकच आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही, कोणत्या पक्षात असो.
विधान परिषदेला
विरोधकांच्या मते पवारांनी पुढाकार घ्यावा, ओबीसी मराठा वाद मिटवा, म्हणजे गृह खातं आणि सरकार अपयशी ठरलं म्हणायचं.
गृह खातं हे आहे, सरकार म्हणून असतं, हे असलं तरी शेवटी जे जे समाज धोरण असतील आपल्या महाराष्ट्राचे, ते न्याय पक्ष असतील, त्यांनी सगळ्यांनीच हा प्रयत्न केला पाहिजे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नाही. याकरता मागण्या असतील, मागण्या मान्य होणं, न्याय मिळणं हा एक भाग आहे. मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, पण त्याकरता समाजा समाजात तेढ निर्माण जर होत असेल तर ते योग्य नाही.
काँग्रेस आमदार स- निलंबित होणार का?
ते शेवटी ते दिल्ली ठरवणार आहे आता पुढचा वेळ.
नाही, सहा वर्षाची
सहा वर्ष.
पुढचा निर्णय तो शेवटी त्याच्यामध्ये दिल्लीत मध्ये आमच्या गोष्टींना आम्ही दिलेला आहे प्रस्ताव, त्यामुळे त्या- तो निर्णय होईल तो मान्य करायचा.
निलंबनाची कारवाई होईल.
या सहा जणांत vishwajeetkadam असल्याचा आरोप भास्कर जाधव करत आहे.
नाही नाही, नाही, बिलकुल नाही. vishwajeetkadamांवर आरोप कसा करू नये त्यांच्यावर. असं व्यक्तिगत कसं भास्करराव जाधव बोलले असेल तर का बोलले हे सुद्धा आश्चर्य आहे. त्यांचा काही विषय हा खरे भास्करराव जाधवांचा सुद्धा विषय नाही.
काल प्रेस काल प्रेसमध्ये त्यांनी स्पष्ट
मी सांगितलं भास्करराव जाधवांचा हा विषय नाही.